नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सध्या स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका खूप जास्त गाजत आहे. तर यामध्ये जुई गडकरी व amit bhanushali यांनी लाखो चाहत्यांचे मन जिंकून घेतले आणि यांची जोडी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडली. तर नुकतेच ठरलं तर मग मालिकेमध्ये अर्जुनची भूमिका साकारणारा अभिनेता amit bhanushali आता नवीन मालिकेत प्रवेश घेत असल्याची बातमी समोर येत आहे. अमित हा आपल्याला स्टार प्रवाहावरती मी होणार सुपरस्टार जोडी नंबर 1 या लोकप्रिय कार्यक्रमात पाहायला मिळणार आहे. मी होणार सुपरस्टार जोडी नंबर 1 मध्ये समृद्धी केळकर ही आपल्याला सूत्रसंचालन करताना दिसते, परंतु यावर्षी तिच्या बरोबर स्टार प्रवाह परिवारातील अभिनेता सुद्धा पाहायला मिळत आहे. तर सध्या आपल्याला मी होणार सुपरस्टार येत्या भागात समृद्धीला साथ देताना amit bhanushali दिसणार आहे. म्हणजेच अमित हा सूत्रसंचालन करताना आपल्याला दिसणार आहे. हा कार्यक्रम रोज रात्री 9 वाजता प्रसारित करण्यात येतो. यामध्ये अमित आपल्याला वेगवेगळ्या अंदाजामध्ये पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला amit bhanushaliबद्दल ही बातमी कशी वाटली ह्या मला कमेंट्स करून नक्की सांगा. व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.